नमस्कार मंडळी, आपण अनेकदा पाहतो की काही नेते, काही कंपन्या इतरांपेक्षा जास्त यशस्वी होतात, जास्त प्रेरणा देतात. असं का होत असेल? म्हणजे बघा ना, ॲपल इतकं यशस्वी का? किंवा मार्टिन ल्यूथर किंग Jr, अमेरिकेत एवढी मोठी नागरी हक्क चळवळ त्यांनी कशी उभी केली? अगदी राईट बंधूंचं उदाहरण घ्या, त्यांच्याकडे साधनं कमी होती तरी विमानाचा शोध त्यांनी इतरांच्या आधी लावला. कसं? या सगळ्यामागे ना एक विचार करण्याची पद्धत आहे. आज आपण Simon Sinek नावाच्या एका विचारवंताच्या भन्नाट कल्पनेवर बोलणार आहोत. त्यांनी यशस्वी नेतृत्व आणि प्रेरणा यामागचं एक सूत्र शोधून काढले असं म्हणतात.
हो, अगदी. Simon Sinek, त्यांचं स्टार्ट विथ वाय हे पुस्तक आणि टेड टॉक खूप गाजलं.
बरोबर. तर काय आहे हे सूत्र? चला जरा खोलात जाऊन बघूया.
नक्कीच. सिनेकने एक मॉडेल मांडलंय, त्याला ते Golden Circle म्हणतात.
Golden Circle, अच्छा. काय आहे हे नक्की?
कल्पना करा, तीन वर्तुळ आहेत एका आत एक. सर्वात बाहेरचं वर्तुळ म्हणजे काय, वॉट, म्हणजे तुम्ही काय करता किंवा काय विकता.
ओके. काय म्हणजे उत्पादन किंवा सेवा.
अगदी. त्याच्या आतलं वर्तुळ आहे कसे, हाव, म्हणजे तुम्ही ते काय कसं करता, तुमची पद्धत काय आहे, तुमचं वेगळेपण काय.
ठीक आहे. काय आणि कसे.
आणि सर्वात केंद्रस्थानी, सर्वात आत ते आहे का.
वाय.
हो, का. तुमचा हेतू काय आहे, तुमचं ध्येय काय आहे, तुमचा विश्वास काय आहे, तुम्ही जे करता ते का करता.
अच्छा, का, कसे आणि का, तीन वर्तुळ.
बरोबर. आता गंमत अशी आहे की बहुतेक कंपन्या किंवा लोक संवाद साधताना बाहेरून आत जातात.
म्हणजे?
म्हणजे ते आधी सांगतात की ते काय करतात, मग कधीकधी सांगतात की ते कसे करतात, म्हणजे त्यांचं वेगळेपण काय. पण ते त्यांच्या का बद्दल, त्यांच्या हेतूबद्दल क्वचितच बोलतात.
हम्म, हे खरंय. जाहिरातींमध्ये वगैरे आपण हेच बघतो, आमचं उत्पादन काय आहे, ते कसं चांगलं आहे.
अगदी. पण सिनेक म्हणतात की जे खरे प्रेरणादायी नेते आहेत, ज्या यशस्वी संस्था आहेत, त्या आतून बाहेर संवाद साधतात.
आतून बाहेर म्हणजे कापासून सुरुवात करतात.
हम्म. एक्झॅक्टली. ते आधी सांगतात की ते का विश्वास ठेवतात, त्यांचा उद्देश काय आहे. मग ते सांगतात की ते तो उद्देश कसा साध्य करतात आणि शेवटी सांगतात की त्यातून ते काय निर्माण करतात किंवा करतात.
इंटरेस्टिंग. पण का म्हणजे काय? नफा मिळवणं हा का नाही का?
नाही. सिनेक स्पष्ट करतात की नफा हा का नाही, तो फक्त परिणाम आहे. तुमच्या अस्तित्वाचं कारण काय? तुम्ही रोज सकाळी का उठता? तुमच्या कामावर लोकांचा विश्वास का बसावा? हा खरा का आहे.
अच्छा, म्हणजे हा जास्त खोलवरचा विचार आहे, फक्त पैशांपलीकडचा.
हो, आणि याला एक जैविक आधार पण आहे असं सिनेक म्हणतात.
आपल्या मेंदूची रचनाच या गोल्डन सर्कलशी मिळतीजुळती आहे.
अरे वा, मेंदूची रचना कशी?
आपला जो नवीन मेंदू आहे, निओकॉर्टेक्स, तो बाहेरच्या काय या वर्तुळाशी संबंधित आहे. हा भाग तर्क, विश्लेषण, भाषा यासाठी जबाबदार आहे.
ओके, म्हणजे जिथे आपण फॅक्ट्स आणि फीचर्स समजून घेतो.
बरोबर. पण मेंदूचे जे मधले भाग आहेत, ज्याला लिम्बिक सिस्टम म्हणतात, ते कसे आणि विशेषतः का शी जोडलेले आहेत.
Limbic system.
हो. हे भाग आपल्या भावना, विश्वास, निष्ठा यांचं नियंत्रण करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं सगळं वर्तन आणि निर्णय घेण्याची क्षमता याच लिम्बिक सिस्टीममधनं येते.
अच्छा, म्हणजे निर्णय घेणारा मेंदूचा भाग वेगळा आहे.
हो, आणि गंमत म्हणजे या लिम्बिक भागाकडे स्वतःची अशी भाषा नसते. त्यामुळेच आपल्याला कधीकधी गट फिलिंग येते. म्हणजे एखादी गोष्ट योग्य वाटते, पण ती शब्दांत नेमकी का योग्य वाटते हे सांगता येत नाही.
अरे वा, म्हणजे जेव्हा आपण का पासून संवाद साधतो,
तेव्हा आपण थेट त्या मेंदूच्या भागाशी बोलतो जो वर्तन आणि निर्णय नियंत्रित करतो, भावनांना साद घालतो आणि म्हणूनच तो संवाद जास्त प्रभावी ठरतो.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे काय सांगून आपण माहिती देतो, पण का सांगून आपण लोकांना कृती करायला प्रेरित करतो.
अगदी. ॲपलचं उदाहरण घेऊया, जे सिनेक नेहमी देतात.
हो, ॲपल. ते कसं करतात हे?
जर ॲपल इतर कंपन्यांसारखं असतं तर ते काय म्हणाले असते? आम्ही उत्तम कम्प्युटर बनवतो.
हम्म.
ते खूप सुंदर डिझाईन केलेले आहेत, वापरायला एकदम सोपे आहेत, घेणार का, असं काहीतरी. हे झालं कायपासून सुरुवात.
बरोबर, नेहमीसारखं मार्केटिंग.
पण ॲपल खरं कसं बोलतं?
हम्म.
ते सुरुवात करतात का पासून. ते म्हणतात, आम्ही जे काही करतो ते यथास्थितीला आव्हान देण्यासाठी करतो. आम्ही वेगळा विचार करण्यावर विश्वास ठेवतो.
हम्म. सुरुवातच वेगळी आहे.
मग ते येतात कसेवर. आम्ही आमची उत्पादनं सुंदर डिझाईन करतो, ती वापरायला सोपी आणि युजर फ्रेंडली बनवतो आणि यातूनच आम्ही हे आव्हान देतो.
अच्छा.
आणि मग शेवटी ते काय सांगतात? आणि आम्ही योगायोगाने उत्तम कम्प्युटरही बनवतो, घेणार का?
अरे वाह, फरक एकदम स्पष्ट आहे. आधी त्यांचा विश्वास, मग त्यांची पद्धत आणि मग त्यांचं उत्पादन.
हो ना. आणि याचा परिणाम काय होतो? लोक ॲपलचं काय विकत घेत नाहीत, म्हणजे फक्त कम्प्युटर किंवा फोन नाही घेत.
मग?
ते ॲपलचा का विकत घेतात. त्यांचा तो वेगळा विचार करण्याचा, यथास्थितीला आव्हान देण्याचा जो विश्वास आहे, त्याच्याशी ते जोडले जातात.
म्हणजे लोक उत्पादनापेक्षा त्यामागच्या विचारसरणीला किंवा मूल्यांना महत्त्व देतात.
अगदी. म्हणूनच ॲपलकडून लोक computer, phone, M P three player काही सहज विकत घेतात. पण तेवढ्याच सहजतेने ते डेल किंवा गेटवेकडून घेतील का? कदाचित नाही, जरी त्या कंपन्या तशी उत्पादनं बनवू शकत असल्या तरी.
खरंय.
ॲपलशी एक वेगळीच निष्ठा आहे लोकांमध्ये.
कारण ॲपलचा उद्देश प्रत्येकाला आपलं उत्पादन विकणं हा नाहीये, तर ज्यांच्या त्यांच्या कावर विश्वास आहे त्यांच्यासोबत जोडले जाणे, त्यांच्यासोबत व्यवसाय करणे हा आहे.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे टार्गेट ऑडियन्स फक्त ग्राहक नसून समान विचारांचे लोक आहेत.
बरोबर. आणि हाच विचार व्यक्तींनाही लागू होतो. सिनेक राईट बंधू आणि सॅम्युएल पियरपॉन्ट लँगली यांचं उदाहरण देतात.
हो, विमानाचा शोध. लँगलीबद्दल सांगा ना थोडं.
लँगली हे त्यावेळचे मोठे प्रस्थापित नाव. त्यांच्याकडे पैसा होता, हार्वर्डमध्ये ते होते, सरकारी अनुदान होतं, सगळ्यात चांगली टीम होती, मीडिया त्यांच्या मागे होता. म्हणजे यशस्वी होण्यासाठी लागणारं सगळं काय आणि कसे त्यांच्याकडे होतं.
मग काय चुकलं?
त्यांचा का, त्यांचा उद्देश होता श्रीमंत आणि प्रसिद्ध होणं. त्यांचं लक्ष परिणामांवर होतं, म्हणजे काय मिळवायचं यावर होतं.
अच्छा, आणि राईट बंधू?
त्यांच्याकडे यातलं काहीच नव्हतं. ना पैसा, ना उच्च शिक्षण, ना सरकारी पाठिंबा. ते एका लहानशा गावात सायकलचं दुकान चालवत होते.
पण तरी ते यशस्वी झाले.
कारण त्यांच्याकडे एक जबरदस्त का होता. एक दृढ विश्वास होता की जर त्यांनी हे उडणारं यंत्र बनवलं तर ते जगाला बदलून टाकेल. त्यांना मानवाच्या प्रगतीबद्दल एक स्वप्न होतं.
म्हणजे त्यांचा उद्देश खूप मोठा होता.
हो, आणि त्यांच्या टीममधले लोक, ते पगारासाठी काम करत नव्हते. ते त्या स्वप्नासाठी, त्या कासाठी रक्ताचं पाणी करत होते. त्यांचा त्या ध्येयावर विश्वास होता.
आणि लँगलीची टीम?
ती चांगल्या पगारासाठी काम करत होती. त्यामुळे जेव्हा राईट बंधूंनी पहिलं यशस्वी उड्डाण केलं सतरा डिसेंबर एकोणीसशे तीनला,
तेव्हा लँगलीने काय केलं?
त्याने काही दिवसांतच आपले प्रयत्न सोडून दिले. कारण त्याला जे काय हवं होतं, म्हणजे प्रसिद्धी आणि पैसा, ते मिळालं नाही. त्याचा का तितकासा प्रबळ नव्हता. तो फक्त परिणामांसाठी झटत होता.
हे खूपच बोलकं उदाहरण आहे. लोक तुमच्या कायसाठी नाही तर तुमच्या कासाठी जोडले जातात आणि टिकून राहतात.
अगदी. आणि हाच का नवीन कल्पना किंवा उत्पादनं बाजारात कशी पसरतात यावरही परिणाम करतो. सिनेक इथे लॉ ऑफ डिफ्युजन ऑफ इनोव्हेशनबद्दल बोलतात.
Law of diffusion of innovation हे काय आहे?
ही एक संकल्पना आहे जी सांगते की कोणतीही नवीन कल्पना किंवा उत्पादन समाजात कसं पसरतं. सुरुवातीला फक्त काही लोक ते स्वीकारतात.
म्हणजे सगळे एकदम नाही स्वीकारत?
नाही, साधारण अडीच टक्के लोक असतात इनोव्हेटर्स. हे धाडसी लोक असतात, नवीन गोष्टी लगेच आजमावून बघतात.
Okay, innovators.
त्यांच्यानंतर येतात अर्ली अडॉप्टर्स. हे पुढचे साडेतेरा टक्के लोक. हे सुद्धा पुढचा विचार करणारे असतात, पण इनोव्हेटर्स इतके धाडसी नसतात. त्यांना नवीन गोष्टी पटल्या की ते स्वीकारतात.
म्हणजे सुरुवातीला हे पंधरा सोळा टक्के लोक महत्वाचे असतात?
खूप महत्वाचे, कारण हेच लोक असतात जे तुमच्या कावर विश्वास ठेवून येतात. ते उत्पादन किंवा सेवेपेक्षा तुमच्या ध्येयाने प्रेरित झालेले असतात. त्यांना गट फिलिंग आलेली असते.
आणि जर या गटाला आपण आकर्षित करू शकलो तर?
तर मग पुढचा टप्पा येतो अर्ली मेजॉरिटी आणि लेट मेजॉरिटी. हे मोठे गट आहेत, प्रत्येकी चौतीस टक्के.
हे लोक जरा व्यवहारिक असतात. ते इतरांनी वापरल्यावर, खात्री पटल्यावर नवीन गोष्ट स्वीकारतात.
म्हणजे टिपिंग पॉइंट ओलांडण्यासाठी आधी त्या सुरुवातीच्या पंधरा सोळा टक्क्यांपर्यंत पोचणं गरजेचं आहे.
अगदी. आणि त्यांच्यापर्यंत पोचण्याचा मार्ग कापासून सुरू होतो. जर तुम्ही फक्त काय आणि कसे सांगत राहिलात, तर तुम्ही कदाचित या सुरुवातीच्या गटाला आकर्षित करू शकणार नाही.
याचं काही उदाहरण आहे का, जिथे काय सांगितलं पण का नाही आणि ते अयशस्वी झालं?
हो, टीवोचं उदाहरण सिनेक देत आहेत. आठवतंय टीवो?
हो हो ते digital video recorder, live T V pause करता येत होता, जाहिराती वगळता येत होत्या.
बरोबर. तंत्रज्ञान भन्नाट होतं. उत्पादन काय करतं हे त्यांनी खूप सांगितलं. फीचर्सची यादी दिली.
पण तरी ते म्हणावं तितकं यशस्वी झालं नाही.
नाही झालं, कारण सिनेकच्या मते त्यांनी लोकांना हे नाही सांगितलं की हे सगळं का महत्वाचं आहे. ते फक्त फीचर्स विकत होते. त्यांनी हे नाही सांगितलं की टीवो वापरणं म्हणजे तुमच्या आयुष्यावर, तुमच्या वेळेवर संपूर्ण नियंत्रण मिळवण्याची भावना आहे. हा का त्यांनी लोकांपर्यंत पोचवला नाही.
अच्छा, म्हणजे त्यांनी फक्त काय सांगितलं, पण त्यामागचा भावनिक किंवा मूल्यात्मक का नाही सांगितला.
बरोबर. त्यामुळे ते सुरुवातीच्या इनोव्हेटर्स आणि अर्ली अडॉप्टर्सच्या पुढे मोठ्या प्रमाणात जाऊ शकले नाहीत. त्यांना मास मार्केटपर्यंत पोचायला खूप संघर्ष करावा लागला.
याउलट मार्टिन ल्यूथर किंग यांचं उदाहरण परत आठवतोय.
हो, त्यांनी काय केलं? त्यांनी लोकांना कोणती तपशीलवार योजना आहे हे नाही सांगितलं.
नाही, त्यांचं भाषण होतं, माझे एक स्वप्न आहे, I have a dream, माझी एक योजना आहे, I have a plan, असं नव्हतं.
अगदी बरोबर. त्यांनी सांगितलं की त्यांचा काय विश्वास आहे, ते कशा प्रकारच्या जगावर विश्वास ठेवतात. त्यांनी त्यांचा का लोकांसमोर मांडला.
आणि लोक जमले प्रचंड संख्येने.
हो, दीड लाख लोक वॉशिंग्टनला जमले होते. आणि गंमत म्हणजे यातले अनेक जण गोरे होते.
त्यांनी लोकांना आमंत्रणं नव्हती पाठवली, कोणती तारीख सोयीची आहे असं विचारलं नव्हतं.
मग लोक का आले?
ते डॉक्टर किंग यांच्यासाठी नाही आले होते, ते स्वतःसाठी आले होते. त्यांच्या स्वतःच्या मनात अमेरिकेबद्दल जे स्वप्न होतं, जो विश्वास होता, त्याला डॉक्टर किंग यांनी आवाज दिला होता. त्यांचा का आणि लोकांचा का कुठेतरी जुळला होता.
म्हणजे लोक त्यांच्या स्वतःच्या विश्वासांसाठी, स्वतःच्या कासाठी तिथे आले होते. एक्झॅक्टली. नेते फक्त पदावर असतात किंवा अधिकार वापरतात, पण जे खरं नेतृत्व करतात ते आपल्याला प्रेरणा देतात. आपण त्यांच्या मागे लागत नाही, तर त्यांच्या बाजूने चालतो, स्वतःच्या इच्छेने, स्वतःसाठी.
आणि ही प्रेरणा देण्याची क्षमता त्यांच्यात असते.
जे कापासून सुरुवात करतात, जे आपला विश्वास, आपला उद्देश स्पष्टपणे मांडू शकतात आणि इतरांना त्यात सहभागी व्हायला प्रेरित करू शकतात.
खरंच हा विचार खूप खोल आहे आणि खूप ठिकाणी लागू पडतो. कंपनी असो, सामाजिक चळवळ असो किंवा अगदी वैयक्तिक पातळीवरही.
हो ना. तुम्ही जे काही करता त्यामागे एक स्पष्ट का असणं आणि तो इतरांपर्यंत पोचवणं किती महत्वाचं आहे हे यातून कळतं.
लोक तुमच्या उत्पादनाशी किंवा सेवेशी नाही, तर तुमच्या उद्देशाशी जोडले जातात.
म्हणजे थोडक्यात Simon Sinek आपल्याला सांगतात की यशस्वी व्हायचं असेल, लोकांना प्रेरणा द्यायची असेल, तर सुरुवात का पासून करा. तुमचा हेतू स्पष्ट करा.
अगदी. लोक तुम्ही काय करता ते विकत घेत नाहीत, ते तुम्ही का करता ते विकत घेतात. हाच त्यांच्या बोलण्याचा गाभा आहे.
या चर्चेनंतर आता खरंच विचार करायला हवा की आपल्या कामामागे, आपल्या आवडीनिवडींमागे किंवा आपण ज्या गोष्टींवर विश्वास ठेवतो त्यामागे आपला खरा का काय आहे.
बरोबर. आणि तो का आपण इतरांना सांगतो का, की फक्त काय आणि कसे यामध्येच अडकून राहतो, हा विचार करण्यासारखा मुद्दा.
नक्कीच, हा विचार प्रत्येकाने करायला हवा. आपल्या आजच्या चर्चेतून Simon Sinek यांच्या गोल्डन सर्कलची ओळख झाली आणि काचं महत्त्वही अधोरेखित झालं. खूपच छान चर्चा झाली.